हिंदी किंवा इतर कुठच्याही भाषेची सक्ती महाराष्ट्रामध्ये होऊ देणार नाही म्हणजे नाही. आणि या गोष्टींसाठी म्हणून मी सर्व पक्षांना आवाहन करतोय की येत्या सहा जुलैला गिरगाव चौपाटीवरून मोर्चा काढायचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
तीन भाषांचं सूत्र हे म्हणतायत ना की नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये नाही, तर पॅरेग्राफ नंबर चार पॉईंट अकरा ते पॅरेग्राफ नंबर चार पॉईंट चौदा वाचून घ्या. हे मी तुम्हाला माध्यमांच्या द्वारे विचारत आहे प्रश्न. खोटारडेपणा तुमचा बंद, राज ठाकरे उद्धव दोघांचा सुद्धा आणि काँग्रेसांचा सुद्धा. दुसरा खोटारडेपणा गुजरातमध्ये, त्याचबरोबर कर्नाटकमध्ये, त्याचबरोबर साऊथमध्ये, एखादं राज्य सोडलं तर काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत सगळीकडे त्रिभाषा सूत्र लागू झालंय. आता गल्लीच्या निवडणुका लागल्यात, ही शेवटची राजकीय घरघर. जे जरंग्याला कायदा आहे, जरंग्याला मुंबईमध्ये येता आला का, मोर्चा काढता आला का? आझाद मैदान सोडून दुसरीकडे काढता येत नाही. त्याच्यामुळं चौपाटीवरून मोर्चा काढता येणार नाही.